12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर परिसरामध्ये 1 जानेवारी 2026 पासून मंदिर दुरुस्तीनिमित्त बंद राहणार हा मेसेज समाजामध्ये गेल्यामुळे तसेच सलग सुट्ट्या आल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या.
ते याची मुलाखत घेऊ ना आपला ST महामंडळवाल्याची.
चल ना.
म्हणजे नक्की काय आहे, तुम्ही एवढं नियोजन म्हणजे 2-3 दिवस झाले पब्लिक आहे, तुम्ही मिनी बसची मागणी केली नाही का वरती? आपण ते कुठे आहेत पहिले बघ ना. कालचा किस्सा आहे ना?
कुठला?
हं?
हा, हाच आहे, हाच आहे विषय.